संयुक्त महासंघाच्या 71व्या अधिवेशनात सुषमा स्वराज आज संबोधित करणार आहेत. पाकिस्तानला त्या काय उत्तर देणार याकडे अवघ्या जगाचं लक्ष लागलंय. उरीत झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारताच्या 18 जवानांना आपल्या प्राणांची त्यांनी आहुती दिली होती. 21 तारखेला पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी भाषणात बुरहान वानी या दहशतवाद्याचा उल्लेख काश्मीरी नेता म्हणून केला होता. या काश्मीरी नेत्याला भारतीय लष्करानं ठार केलं असंही ते म्हटले होते. यावरती सुषमा स्वराज काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान नवाज शरीफ यांच्या कांगाव्याला सुषमा स्वराज कशा पद्धतीने उत्तर देऊ शकतात ते जाणून घेऊया. नवाज शरीफ म्हणाले होते की बुरहान वानीला त्यांनी हिरो संबोधलं होतं, नेता म्हटलं होतं. यावरती बुरहान वानी हा अतिरेकीच होता असं स्पष्ट करू शकतात सुषमा स्वराज आज संबोधित करताना. नवाज शरीफ म्हणाले होते की त्यांनी उरी हल्ल्याचा कुठलाही उल्लेख केलेला नव्हता UNच्या परिषदेमध्ये, कार्यक्रमामध्ये. मात्र आज सुषमा स्वराज उरी आणि पठाणकोट हल्ल्याचे पुरावे देणार आहेत. स्वतंत्र काश्मीरच्या मागणीचा पुनरुच्चार नवाज शरीफ यांनी केलेला होता. त्यादाखल उत्तर देताना काश्मीर हा भारताचाच भाग आहे आणि तो तसाच राहणार असं देखील वक्तव्य त्या करू शकतात, ठामपणे त्या सांगू शकतात. पाकिस्तान दहशतवादाचा शिकार झाल्याचं शरीफ म्हणालेले होते. पाकिस्तान हाच दहशतवादी देश असल्याचं आज सुषमा स्वराज बोलतात की नाही हे बघावं लागेल.